Krishna Janmashtami. Shravan महिन्यातील कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री मथुरा येथे कंसाच्या बंदीशाळेत विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानधर्मस्य तदात्मान सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थात जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा दुष्टांचा नाश व सज्जनांचं रक्षण करून धर्माचं पुनःप्रस्थापन करण्यासाठी परमेश्वर वारंवार अवतार धारण करतात आणि म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेची संपूर्ण विधी आणि पूजेसाठी लागणारे साहित्य या सगळ्याची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी वृषाली, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात प्रथम कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेसाठी लागणारी साहित्याची यादी पाहूया. बाळकृष्णाची छोटी मूर्ती, बाळकृष्णासाठी वस्त्र, हार, मुकुट, पाळणा, छोटीशी बासरी, गणपतीची मूर्ती किंवा सुपारी, अभिषेक करण्यासाठी दूध, पंचामृत, पाणी, विड्याची पाने, दुर्वा, हळदी, कुंकू, दिवा, धूप, अगरबत्ती, चौरंग, अष्टगंध, कापूस आणि नैवेद्यासाठी दही, लोणी, तुळस, फळे, गुळ खोबरं, काकडी इत्यादी. आता आपल्याला पूजेसाठी चौरंग छान प्रकारे सजवून घ्यायचा आहे. चौरंग सजवण्यासाठी आपण वेगवेगळ्या फुलांचा किंवा फुलांच्या पाकळ्यांचा वापर करू शकतो. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते, म्हणून आपणही या पूजेचा प्रारंभ प्रथम पूज्य गणपतीच्या पूजेने करणार आहोत. तर आता आपण गणेशाच्या मूर्तीला पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालणार आहोत. ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. गणेशाची मूर्ती स्वच्छ करून कोरडी करून घ्यायची आहे. मग विड्याच्या पानावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर ही बाप्पाची मूर्ती आपण ठेवणार आहोत. आता गणपतीला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. मग कापसाला हळदी कुंकू लावून एक छोटी वस्त्रमाळ बनवून ती बाप्पाला घालायची आहे. दुर्वा, तुळस आणि बाप्पाचं आवडतं एखादं लाल फूल देखील आपण बाप्पाला अर्पण करणार आहोत. आता दीप आणि धूप दाखवून गणपती बाप्पाचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे आणि हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे असं म्हणायचं आहे. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. आता आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे.
तर सर्वात प्रथम बाळकृष्णाला दुधाने आणि त्यापाठोपाठ पंचामृताने स्नान घालायचे आहे. मग पाण्याने मूर्ती स्वच्छ करून एका मऊसर कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आता आपण बाळकृष्णाला वस्त्र घालणार आहोत. वस्त्र घालून झाल्यावर आपण बाळकृष्णाचा शृंगार करणार आहोत. बाळकृष्णाला हार आणि मुकुट घालायचा आहे. अष्टगंध, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अतिशय मनमोहक असं हे बाळकृष्णाचं गोजीरवाणं रूप दिसत आहे. आता आपण बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून घेऊया आणि आता बाळकृष्णाकडे ही छोटी बासरीसुद्धा देऊया. आता आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्याच्या प्रत्येक वाटीवर आपण तुळशीपत्र ठेवणार आहोत. आता आपण बाळकृष्णाची दीप आणि धूप दाखवून आरती करून घेऊया. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आता बाळकृष्णाच्या पाळण्याला झोका देऊया. आणि पुन्हा एकदा सर्वांनी मिळून बाळकृष्णाला नमन करूया. हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.